रांगोळी बघूया.
झाला ना? इथं एक घे आज. हातानच काढतो थांब.
अजून घेतो.
हे ब्लॅकवालं पण दाखवू म्हणजे काढता येते.
त्याच्यावर व्हाईट वाली रांगोळी येणार.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
तेवढा पुण्य.
नानू.
डिझायनर. हा.
नानू
नानू नानू नानू म्हण, मी म्हण, मी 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 म्हण, मी मी.
नानू नानू वन बोल, वन
अरे तर तिकडं बघताय, इकडं बघतच नाही.
टू आणि थ्री. तिथं हाय कर नानू, कॅमेऱ्याला हाय कर.
नानू इकडे हाय.
हाय कर नानू, हाय कर.
आपण सगळ्यांनी हाय करूया आपण.
आपण करू सगळ्यांनी एक साथ हाय.
हाय हाय कर, असं कर.
हाय कर तू पण करा करा हाय कर.
आम्ही पण करतो. हा, तू पण कर. हाय कर.
<laughs> मी आहे ना, मी म्हणून तर घाबरते. पहिल्यांदाच बघितला नाही ना. मामा आहे तुझा मामा.
नानू मामा आहे का? तुला चॉकलेट दिला ना? होय ना?
ए तो अजून आणून ठेवलाय ना,
हा, उद्या देणार,
मग
ठेवणार आहेस ना तू?
उद्या उद्या देणार तुला.
अजून ठेवला नाही नानू.
गाडीवर ना मागे आहे ना गाडी, तिच्यावर ना फिरवेन.
हे बघ ह्याच्यावरनं जाणार आहेस ना फिराय, ह्या गाडीवरनं बाईकवरनं. हे बघ ही हो ना, जाणार आहेस ना?
चॉकलेट then.
जातेस मम्माकडं?
<laughs>
मम्माकडे जाते सोडू सोडू मम्माकडे.
नाही का?
त्याचं रांगोळी पण काढायची आणि मम्माकडे पण जायचं.
त्याला आणा आणा लवकर इथं.
हे बघ दोन्ही पण आणलं, आण लवकर, दोन्ही पण घेऊन आला.
एक मिनिट झालं पण. ओ what catch.
नाही, दोन दोन आणला नाही.
काय ग, काय टाकलं बघ काही.
त्याच्यात बघ कुठला कलर आहे तर. आपण हीच घेतो रांगोळीला.
त्यात राहिलेली असते अर्धी अर्धी मला, मग ती चहा पिताना जाते.
पांढरी पांढरी अर्धी त्याच्यात पण असेल ना पांढरी?
ह्याच्या हाय
हाय, पुरल आपल्या.
ह्याच्यात हाय वाटतं.
ही बघ, हे तीन गट्ट आहे तुझी आणाय.
हे ना, हे बघ, ही पण येलो हाय, लाईट वालच आहे, पण ब्लू तेवढा आहे डार्क.
असंच शांत असतं की आजच शांत आहे?
नाही शांत. आणि ह्या
मग आजच शांत आहे.
तू आलेस ना म्हणून.
मला पडतंय ते ह्यात पडलं. हा बघ
त्याला थोडा पुढे ठेवता आपण करेल मग.
नानू ये पुढे ये.
टाक.
<laughs> काय टाकणार आतमध्ये? नाव वगैरे टाकणार आहेत की?
काय टाकूया बघूया.
ते हिचं नाव काय ठेवलं ना पोरगीचं? मीरा.
मीरा. ते काय बाय काय बाय पेन एक लावून आपण पटी खाऊया हा.
का बघ तिकडं बघ, पाठीमागं बघ.
कशी ब्लॉग बनवताय?
हे आम्हाला नको घेऊ रे.
आता बघ
परत बघ इथं आणल्यावर कशी
ते बघूया.
आज आताच लाईटी फिरतील हा सगळ्यांच्या 12-12, 1-1 वाजेपर्यंत.
कशा वाट लावतोय. टाकलंय का टाकून. हा मी तू इथं काढ, बस खाली.
<laughs> घाबरते.
बारीक चुली चांगली जाईल.
चकली काढते ना इथे तर गोल गोलच येणार आहे. ते तिकडे कर तिसरी वाली लाईन बरोबर. ती वाली कर. हा जा. ड्रेस झालं झाडून झाला तर नानूच्या मम्मीला टाकतो.
काय नाही वया.
रांगोळी काय
नको नको मग पटपट राहतो ना.
झाली.
नानू मार खाणार आहेस तू. बघ रांगोळी काय करताय. खायचा घेत
नानू तू लय हरामी झालीस हा.
हे बघ.
हा बघ.
हे फक्त थोडंसं मारायचं आहे.
पोपटी मला उठून दिसलं असतं पेक्षा.
इथंच पडणार नाही ते आता, ही झाले सगळी.
तिथे जाऊ का? चकली राहिली होती सोनूची काढायची, तरी म्हटलं कलर कशा टाकला नसून.
अच्छा, बाऱ्या घेतात.
त्याच्यातला ललूचा आवाज चांगला येतो. मापाची आहे ना, टेन्शन नाही ना. जे सू झालंय की काय हो ना? शेती कर लवकर, लवकर शेती कर, लवकर शेती काढ काढ, पाय काढ, पाय काढ, जा.
झाले.
मला वाटलं बबलूचा वजन नसेल एवढा त्या गाडीचा वजन.
ही मस्त वाटते केशरी आणि व्हाईट.
ता पण मस्त वाटतंय कॉम्बिनेशन, ब्लू आणि येलो.
येलो कलरचा. तरी पण पप्पा नको सोडला नको. नाही सोडणार आता झोपला दारात. त्यांना सगळं लाईटी बिटी घालवा, लवकर मध्ये ठेवा.